हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सिंपल कुर्ती स्टिचिंग कशी करायची. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर इथं मी दीड दीड इंचावर गळा कट करून घेतलेला आहे. त्या गळ्याला मी अर्धा अर्धा इंच फोल्ड करत आहे. अर्धा अर्धा इंच मी फोल्ड करून घेते. एकदम व्यवस्थित टीप आली पाहिजे आपली. मी तर एकदम व्यवस्थित गळ्याच्या आकारानुसार फोल्ड करून घेते अर्धा अर्धा इंचावर. आता मी इथं गळा व्यवस्थित ला ठेवून घेतलेला आहे टाचण्या लावून. राहिलेलं कापड आपल्याला कट करायचं आहे आणि एकदम व्यवस्थित गळ्याचा आकार कसा गोल आहे तसाच आपल्याला टिपसुद्धा गोल द्यायची एकदम अर्धा अर्धा इंचावर. मी इथं टिप देऊन घेते. आता टिप देऊन झाल्यावर आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहे, म्हणजे पलटी करून झाल्यावर आपला गळा व्यवस्थित येतो फिनिशिंग सकट. आता इथं मी छोटे छोटे कट देते. कट देऊन झाल्यावर गळ्याला दाबटीप द्यायची. आता इथं व्यवस्थित एकदम दाबटीप देऊन गळा पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता मी दाबटीप देऊन झालेली आहे. आता व्यवस्थित एकदम गळा पलटी करून घेतलेला आहे. राहिलेलं कापड कट करते, म्हणजे गळ्याला आकार व्यवस्थित येईल असा. हा झाला समोरचा गळा. आता मी पाठीमागचा पाठीमागच्या गळ्याला मी क्रॉस पट्टी लावणार आहे. इथं मी एक एक इंचावर क्रॉस पट्टी कट करून घेतलेले आहे, ते जॉईंट करणार आहे आणि गळ्याच्या आकारानुसार मी क्रॉस पट्टी लावून घेणार आहे. एकदम व्यवस्थित अशी क्रॉस पट्टी लावून घ्यायची. मी लावून घेते क्रॉस पट्टी. गळ्याच्या आकारानुसार टीप द्यायची, म्हणजे व्यवस्थित असा गळ्याला आकार येतो. तुम्ही इथं बघू शकता. आता मी इथं छोटे छोटे कट देते. कट देऊन झाले की गळ्याला कट दिले की आपला गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित असा येतो. आणि दाब दाबटीप पण देऊन घ्यायची, म्हणजे गळा एकदम गळ्याला एकदम फिनिशिंग छान येते. आता मी इथं अर्धा अर्धा इंचावर फोल्ड करून घेते. फोल्ड करून मी टिप मारून घेते. एकदम व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची.
माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी कुर्ती कटिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनेलवर, तुम्ही बघू शकता. कुर्ती सिंपल कुर्ती कटिंग कशी करायची. आता इथं गळा आपला पाठीमागचा गळा पण झालेला आहे. आता पाठीमागचा गळा हा सरळ करून ठेवायचा, सॉरी पाठीमागचा भाग हा सेव सरळ करून ठेवायचा, त्याच्यावर समोरचा भाग हा उलटा करून ठेवायचा आणि वेग व्यवस्थित एकदम शोल्डर जोडून घ्यायचे. शोल्डर जोड जोडताना डबल टिप मारून घ्यायची, म्हणजे टिप एकदम व्यवस्थित बसती. टिप लॉक करून घ्यायची. आता मी तर दोन्ही शोल्डर जोडून घेते. कापड अजिबात खेचून लावायचं नाही, नाही तर टिप व्यवस्थित येत नाही. आता इथं माझे शोल्डर जोडून तयार झालेले आहेत.
त्याला सोडा नाही ती युट्यूबवर.
आता मी इथं बाही तयार करून घेते, बाही लावून घेते मी इथं. एकदम व्यवस्थित अशी समोरासमोर बाही ठेवायची, म्हणजे उलटी सुलटी बाही आपल्याला कळती, लावताना प्रॉब्लेम येत नाही. आता मी इथं बाही लावून घेते. दोन्ही बाही समोरासमोर ठेवायच्या. आता इथं बाही कट करताना मी जो कट दिला होता बाहीच्या शोल्डरला तो व्यवस्थित बरोबर कट शोल्डरला ठेवायचा आणि टिप मारून घ्यायची. टिप मारून घेते मी, म्हणजे व्यवस्थित आपली बाही बसती आणि कापड कमी व कमी जास्त होत नाही. सेम अशीच दुसऱ्या बाजूने पण टिप देऊन घ्यायची, डबल टिप देऊन घ्यायची. मी तर डबल टिप देऊन घेते. तर बघू शकता तुम्ही, दुसऱ्या बाजूची बाही सेम अशीच लावायची आहे.
आता मी इथं क बाहीला फोल्ड करणार नाही आहे, कारण का मला इथं कप माझ्या कपड्याला रेडीमेड असा काट आलेला आहे बाही कट करतानाच, म्हणून मी बाही फोल्ड करणार नाही आहे. आता दुसऱ्या साईडची पण बाही आपण सेम अशीच लावून घ्यायची. एकदम व्यवस्थित अशी बाही तयार होती आपली. डबल टिप मारून घ्यायची. तुम्ही इथं बघू शकता दोन्ही साईडच्या बाही आपण मी लावून तयार झालेल्या आहेत एकदम व्यवस्थित अशा. बरोबर शोल्डरवर बाही ठेवायची एकदम व्यवस्थित मधोमध, म्हणजे जे आपण जेव्हा फिटिंग करताना कमी जास्त कापड बाहीचं झालं तर कट करता येतं. नेहमी शिलाई देताना डबल टिप मारून घ्यायची एकदम व्यवस्थित अशी. आता इथं बाही लावून तयार झालेली आहे. मी डबल टिप मारून घेते. मी कुर्ती कटिंगचा पण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता इथं फिटिंग करणार आहे मी, फिटिंग करायची आहे. एकदम व्यवस्थित असं कापड ठेवायचं. इथं छाती माझी दहा इंचाची आहे, कमर नऊ इंचाची आहे आणि सीट घेर बारा इंचाचा आहे. तर छाती इथं दहा इंच प्लस दीड इंच, कमर नऊ इंच प्लस दीड इंच आणि सीट घेर बारा इंच प्लस एक इंच. आता मी इथं आकार देऊन घेते पट्टीनी. पट्टीनी एकदम व्यवस्थित असा आकार येतो, कर्व येतो. सेम दुसऱ्या बाजूला पण तसंच करून घ्यायचं आहे आणि कुर्ती फिटिंग करून घ्यायची आहे. तर इथं मी कुर्ती फिटिंग करून घेतलेली आहे. शक्यतो मी पट्टीनीच आकार देत असते. आता मी इथं कुर्ती फिटिंग करून घेतलेली. आता मी साईडचा साईडची फिटिंग करत आहे. इथं मी अर्धा अर्धा इंचावर फोल्ड करून टीप देत आहे दोन्ही साईडने फोल्ड करून अर्धा अर्धा इंचावर टीप देऊन घ्यायची. पहिल्या टाचण्या लावून घ्यायच्या. टाचण्या लावून घेतले की आपलं कापड सरकत नाही, एकदम व्यवस्थित बसतं, टीपसुद्धा आपली व्यवस्थित येते. इथं बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओ टाकलेले तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुमच्या काही अडचणी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता इथं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अर्धा अर्धा इंचावर फोल्ड करून. एकदम साधी सिंपल अशी कुर्ती आहे. वीस पंचवीस मिनिटात शिलाई करून होती. आता मी इथं टीप देऊन घेते बघा, एकदम व्यवस्थित अशी टीप देऊन घ्यायची. मी आरी वर्कचे सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना इंटरेस्ट आहे आरी वर्क करण्यासाठी, मी खूप सारे असे बुट्टी स्टिचचे व्हिडिओ टाकलेले आहेत, चैन स्टिचचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आता खालच्या बाजूनेही आपल्याला अर्धा अर्धा इंच फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. सेम दुसऱ्या बाजूने पण आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
आता मी दोन्ही साईडने टिपा मारून घेतलेल्या आहेत एकदम व्यवस्थित अशा. तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
दहा रुपये परत सांग. दहा रुपये.